माता. आता लक्षपूर्वक ऐका. बाळूमामा जन्माला यायच्या आधी बाळूमामांच्या आईने काय केलं? हलसिद्धनाथाला प्रार्थना केली, देवा अरे माझ्या पोटी असा पुत्र संतान जन्माला घाल, पुत्र देगा ऐसा गुंडा त्याचा त्रैलोकी झेंडा. अरे देवा माझ्या पोटी पुत्र असा संतान जन्माला घाल, त्याच्या तिन्ही लोकांमध्ये कीर्ती पसरली पाहिजे, असं हलसिद्धनाथाला माझ्या बाळूमामांच्या आईने प्रार्थना केली. आणि बाळूमामांच्या आईने प्रार्थना केल्यानंतर कौल मागितला आणि महाराज हलसिद्धनाथांनी कौल दिला. कौल दिल्यानंतर महाराज माझ्या श्री संत आदमापूर निवासी बाळूमामांचा जन्म झाला. बाळूमामांचा जन्म झाला महाराज. बाळूमामा काय सामान्य माणसाचा अवतार, बाळूमामा काय सामान्य माणसाचा अवतार नव्हते, भगवान शंकराचा अवतार बाळूमामा. बाळूमामाचा जन्म कधी झाला? 1892 साली बाळूमामांचा जन्म झाला. वार होता सोमवार, तिथी होती एकादशीची. सोमवारी माझ्या बाळूमामांचा जन्म झाला. आता बाळूमामाचा सोमवारी जन्म झाला महाराज, खरा बाळूमामाचा सोमवारी जन्म झाला. पण बाळूमामा कोणाचा अवतार होते? भगवान महादेवाचा, भगवान शंकराचा अवतार होते. आता भगवान शंकराचा अवतार लहानपणी बसत का महाराज? बाळूमामा लहानपणी शांतच बसत नव्हते. बाळूमामा काय करायचे? झाडाच्या शेंड्यावरती जाऊन बसायचे. झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसल्यानंतर लोक त्या माझ्या बाळूमामाला म्हणायचे, ए बाळू, अरे काय त्या झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसलाय, खाली उतर. त्यावेळेस माझे बाळूमामा म्हणायचे, मी झाडाच्या शेंड्यावर नाही बसलो, मी माझ्या मंदिराच्या कळसावर बसलोय. माझे बाळूमामा काय करायचे? काट्याच्या फासावरती झोपायचे. काट्याच्या फासावरती झोपले की लोक त्या बाळूमामा म्हणायचे, ए बाळू, अरे ते काय त्या काट्याच्या फासावरती झोपलाय, काटे बोचतील टोचतील, खाली उतर. बाळूमामा म्हणायचे, मी काट्याच्या फासावरती नाही झोपलो, मी माझ्या राजगादीवरती झोपलोय. महाराज बाळूमामा लहान होते. लहानपणी बाळूमामा काय करायचे महाराज? लहान लहान पोरांमध्ये खेळत होते. बाळूमामा लहानपणी आपले एकटे एकटे खेळायचे. एक दिवस सगळी पोरं माझ्या बाळूमामाच्या आईकडे गेली, सुंदर मातेकडे गेली. आणि सुंदर मातेकडे गेल्यानंतर सुंदर मातेला सगळी पोरं म्हणू लागले, ए सुंदर माता, अगं तुझं पोरग जरा आगळं वेगळंच आहे. सुंदर माता म्हणल्या, का ग तुझं पोरग आमच्याबरोबर खेळतच नाही. हे बघा महाराज, बाळूमामाचा जन्म कशासाठी झाला होता? जगाचा प्रपंच करण्यासाठी माझ्या बाळूमामाचा जन्म झाला होता. बाळूमामा सर्व लोकांच्या दुःखाचं निरसन करतायत. बाळूमामा सगळ्या लोकांच्या दुःखाचं निरसन करतायत. सगळी लोक माझ्या बाळूमामाकडे हळूहळू येऊ लागली. पण गावातल्या पाटलाकडे कोण जात नव्हतं. गावातल्या पाटलाकडे कोण जात नव्हतं. पाटलाकडे कोणच जाईना. एक दिवस पाटलाला इतका राग आला, इतका राग आला, त्या पाटलाने काय केलं महाराज? बाळूमामाच्या वडिलांकडे गेला आणि बाळूमामाच्या वडिलांना तो पाटील म्हणते, ए मायप्पा, अरे मायप्पा, तुझं पोरग वायाला गेलं. त्यावेळेस महाराज माझे बाळूमामाचे वडील म्हणाले, गाव पाटील काय झालं? अरे मायप्पा, तुझं पोरग येण्यासारखं करतय.
त्यावेळेस महाराज बाळू मामाचे वडील म्हणाले, पाटील काय झालं, काय करतय? अरे मायप्पा, अरे तुझं पोरगा झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसतोय, खाली उतर म्हणलं की मी मंदिराच्या कळसा बसलोय म्हणतोय, काट्याच्या फासावरती झोपतोय, खाली उतर म्हणलं की तो म्हणतो राजगादीवरती झोपलोय. तुझ्या पोराला काहीतरी वळण लाव. आता वळण लाव म्हटल्यानंतर महाराज मायप्पा म्हटले, वळण लावायचं म्हणजे काय करायचं? वळण लावायचं म्हणजे काय करायचं? त्यावेळेस महाराज ते पाटील मायप्पाला म्हटले, अरे मायप्पा, त्याला कुठंतरी कामाला धाड. कामाला धाड म्हटल्यानंतर कुठं कामाला धाडायचं? चंदुलाल शेट्टींच्या घरी. महाराज थोडस वेगाने सांगतो बरं का. बाळू मामाला चंदुलाल शेट्टींच्या घरी कामाला धाडलं. बाळू मामा चंदुलाल शेट्टींच्या घरी कामाला गेले. कामाला गेल्यानंतर महाराज बाळू मामा त्या घरी गेले. पण घरी गेल्यानंतर महाराज सगळे चमत्कारच व्हायला लागले. चंदुलाल शेट्टींच्या घरी महाराज गाया 5-5 लिटर दूध देत होत्या. बाळू मामाच्या त्या घराला पाय लागले की गाया 10-10 लिटर दूध द्यायला लागल्या. 2-2 3-3 दिवस त्या गायांनी काय खायला खायला नव्हतं. पण बाळू मामा तिथे गेले की महाराज गायांनी वाळलेला पाला सुद्धा खाल्ला. बाळू मामा हातून इतके बाळू मामाचा चमत्कार आहे. विठ्ठल विठ्ठल.